नमस्कार फ्रेंड्स, एकताज किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत बटाटाची तिखट अशी क्रिस्पी अशी भाजी आणि खूप छान आणि टेस्टी अशी होते, झटपट होते. पाण्यामध्ये न शिजवता आपण बनवलेली बटाट्याची भाजी आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. तर चला तर मग व्हिडिओला आपण स्टार्ट करूयात. एका कढईमध्ये आपण तेल ॲड केलेलं आहे. तेलामध्ये आपण जिरं, मोहरी आणि हिंगाची फोडणी देणार आहोत. नंतर बटाट्याची साल काढून आपण अशा प्रकारे बटाट्याची स्लाइस केलेले आहे. ते स्लाइस आपण तेलामध्ये चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून बटाट्याचे स्लाइस चांगले तेलामध्ये फ्राय होतील आणि शिजले देखील जातील. वारंवार आपण त्याला बटाट्याला तेलामध्ये हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण बाजूनी सगळ्या प्रकारे बटाटा तेलामध्ये शिजला जाईल. सर्व बटाट्याचे स्लाइस चांगल्या प्रकारे फ्राय झाले की आपण त्यावरती झाकण लावून ठेवून देणार आहोत, जेणेकरून आणखीन जास्त चांगल्या प्रकारे बटाटा त्यामध्ये शिजला जाईल. तर एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपण वारंवार चेक करत राहणार आहोत. तर अशा प्रकारे बटाटा शिजलेला दिसेल आपल्याला आणि कलर देखील चेंज झालेला आहे. त्यानंतर आपण त्यावरती मीठ ॲड करायचं आहे, मीठ आणि तिखट ॲड करायचं आहे आणि हे चांगल्या प्रकारे चांगला मसाला आपल्या बटाट्याच्या स्लाइसला लागला जाईल अशा प्रकारे आपण एकत्र करून घ्यायचं आहे. आणि बटाटा अगदी चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. हा आपल्याला कसा कळला तर बटाट्याचे बघा बारीक बारीक तुकडे देखील यामध्ये झालेले आहेत, जेणेकरून आपल्याला यामध्ये समजतं की आपला बटाटा चांगला शिजलेला आहे. आणि आपण याच्यामध्ये थोडं देखील पाणी ॲड केलेलं नव्हतं, अगदी तेलामध्येच आपण बटाटे शिजवून घेतलेले आहेत. नंतर आपण यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. तर बघू शकताय तुम्ही बटाटा खूप छान आणि टेस्टी पण झालेला आहे आणि कलर देखील खूप सुंदर दिसत आहे. तर बटाट्याची तिखट आणि क्रिस्पी भाजी तयार झालेली आहे फ्रेंड्स. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही लास्टपर्यंत बघितला असेल आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओला, माझ्या या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूत फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.